शिवसेना ठाकरे गटाकडून उत्तम पिंपळे यांचा नगराध्यक्षपदासाठी अर्ज दाखल. पालघर नगर परिषद निवडणुकीसाठी आज अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असल्याने शहरातील राजकीय वातावरण चांगलेच तापले होते. ठाकरे गटाच्या वतीने उत्तम पिंपळे यांनी नगराध्यक्षपदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. अर्ज दाखल करताना पक्षाचे पदाधिकारी, ज्येष्ठ कार्यकर्ते, मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या समर्थकांनी पिंपळे यांचे उत्स्फूर्त स्वागत केले. पिंपळे म्हणाले, शहराच्या सर्वांगीण विकासासाठी पारदर्शक, सक्षम आणि जनसंपर्कावर आधारित प्रशासन देण्याचा आमचा प्रयत्न राहील. याचबरोबर उबाठा गटातील नगरसेवक पदासाठीच्या उमेदवारांनीही आपापले अर्ज दाखल करून निवडणुकीच्या रिंगणात जोरदार प्रवेश केला. सकाळपासूनच निवडणूक कार्यालय परिसरात उमेदवार, कार्यकर्ते आणि नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. पालघर जिल्हा प्रतिनिधी ऋषिकेश जाधव.
ज्या पालघरमध्ये गेल्या 7 वर्षामध्ये जो भ्रष्टाचार चालू आहे, विकासाच्या नावाने मोठमोठ्या निधी आणून 30% सुद्धा रक्कम न खर्च करता 70% रक्कम जी भ्रष्टाचारामध्ये जाते, त्या भ्रष्टाचाराला कुठेतरी आळा घालण्यासाठी आम्ही निवडणूक लढतो आहे. पालघर खड्डे मुक्त रस्ते, पाणी टंचाई, म्हणजे कुठेही पाण्याची समस्या निर्माण नाही झाली पाहिजे, टंचाई मुक्त पाणी, परत मच्छर जे आरोग्याच्या बाबतीत हानिकारक आहे, जो 10 लाखाचा ठेका जो होता तो 1 करोडपर्यंत ठेका दिला. जे मच्छर तुम्ही कुठेही सर्वसामान्य रस्त्यावर उभा राहिला तरी मच्छराचा जो हैमान आहे, म्हणजे आरोग्य मुक्त पालघर, ट्रॅफिक मुक्त पालघर, अशा प्रत्येक गोष्टी मुक्त करण्यासाठी, भ्रष्टाचार सगळ्यात मोठा मुक्त करण्यासाठी, पालघरचा विकास करण्यासाठी स्वच्छ पालघर सुंदर पालघर ह्या संकल्पनेतनं आम्ही या निवडणुकीमध्ये सामोरे जात आहोत. जे 7 वर्षामध्ये लोकांनी स्वच्छ भूमिकेने मतदान केले तो भरभरून, आणि कुठल्याही निवडणुकीमध्ये पैशाशिवाय काही होणार नाही, तर गेल्या निवडणुकीमध्ये कुठले पैसे कोणी किती खर्च केले जगाला माहिती आहे. ज्या नगराध्यक्षांना लोकांनी भरघोस मताने निवडून दिलं, ते पण कोणी आव्हान केलं नव्हतं की बाबा निवडणुकीला तुम्ही नगराध्यक्षाला मतदान करायला जा, त्या जनतेने रस्त्यावर उतरून मतदान केलं होतं. त्या मतदारांची घोर फसवणूक झालेली आहे, त्याचा जनता नक्कीच बदला घेईल याची मला खात्री आहे.